पुण्यातील curier boy बलात्कार प्रकरणातील धक्कादायक सत्य काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. पुण्यात 3 जुलै रोजी एका उच्च शिक्षित तरुणीनं कुरिअर बॉयवर घरात घुसून बलात्कार केल्याची तक्रार दाखल केली होती. या घटनेमुळं शहरात खळबळ उडाली होती आणि महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. मात्र पोलिसांनी केलेल्या सखोल तपासानंतर या प्रकरणातील धक्कादायक सत्य समोर आलं आहे. ती व्यक्ती curier boy नसून तरुणीचा प्रियकर बॉयफ्रेंड होता आणि तिनेच खोटी तक्रार केली होती. तरुणीनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार 2 जुलैच्या संध्याकाळी तिचा भाऊ घरी नसताना एक तरुण curier boy असल्याचं सांगून तिच्या घरी आला. त्याने घरात प्रवेश करून तिच्यावर अत्याचार केला, तिच्यासोबत सेल्फी काढला आणि मी परत येईल अशी धमकी दिली. तिने असा दावा केला आहे. रात्री 7 ते 7:30च्या सुमारास तो तरुण बँकेचं कुरिअर असल्याचं सांगून आला. तिने ते तिचं कुरिअर नसल्याचं सांगितलं, पण त्याने सही करण्यासाठी तिला पेन आणायला लावला. त्यानंतर या संधीचा फायदा घेऊन तो घरात शिरला आणि तिच्या तोंडावर स्प्रे मारला आणि अत्याचार केला. त्यानंतर तिच्या पाठीवर झोपून तिच्याच मोबाईलमध्ये मी पुन्हा येईल असं लिहिलेलं एक सेल्फी काढला. शुद्धीवर आल्यानंतर नातेवाईकांच्या मदतीनं तिनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या घटनेमुळे पुणे पोलिसांवर प्रचंड दबाव आला. पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्र वेगाने हलवली. जवळजवळ 500 पोलिसांनी 24 तास अथंग प्रयत्न केले आणि 2000 तासाच्या CCTV footage तपासले. पोलिसांना संशय आला की कारण तरुणी ज्या सोसायटीमध्ये राहते तिथं चांगली सुरक्षा व्यवस्था आणि डिजिटल कॅमेरे होते. त्यामुळे 4 जुलै रोजी पोलिसांनी परिसरातून त्या तरुणाला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तरुणीनं त्याला ओळखले नाही, पण पोलिसांनी त्या दोघांचे कॉल रेकॉर्ड तपासले. त्यात ते दोघे बोलत असल्याचं समोर आलं. त्या तरुणाने पोलिसांना सांगितलं की ते दोघे एकामेकांना ओळखतात आणि तो तिचा प्रियकर आहे. तो तिच्या घरी नेहमी येत जात असे आणि त्या दिवशीही तिने त्याला फोन करून बोलावले होते. पोलिसांच्या माहितीनुसार तरुणी आणि त्या तरुणाचे प्रेमसंबंध होते. तरुण स्वभावाने चांगला आणि आर्थिक स्थितीनंही सक्षम होता, पण तरुणी त्याच्याबद्दल खूप पॉझिटिव्ह होती. तिला तो आपल्यापासून लांब जाऊ नये असं वाटत होतं. तिचा असा प्लॅन होता, जेव्हा तरुणीची आई वडील घरी नसतील तेव्हा तरुण curier boy बनून तिच्या घरी यायचा, जेणेकरून वॉचमॅनच्या रजिस्टरमध्ये तिचे नाव येणार नाही आणि त्यांच्या नात्याबद्दल घरच्यांना संशय येणार नाही.
2 जुलै रोजी तरुणींना फोन केल्यानंतर तो तरुण नेहमीप्रमाणे तिला भेटायला आला. त्या वॉचमॅनला लिफाफा दाखवून बँकेकडून कुरिअर घेऊन आलोय असं सांगितलं. वॉचमॅनने तरुणीला इंटरकॉमवरून विचारले असता तिनेही curier boy पार्सल घेऊन आला आहे असं सांगितले आणि वॉचमॅनने त्याला सोसायटीत पाठवले. तो घरात आल्यानंतर तिनं शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, पण तरुणी मासिक पाळीत असल्याने तयार नव्हती. यावरून त्यांच्यात वाद झाला आणि या रागातून तरुणीनं पोलिसात त्याच्यावर अत्याचाराची खोटी तक्रार दिली. तरुणीनं तक्रार केली होती की आरोपींना सेल्फी काढून त्यावर मी पुन्हा येईल असा मेसेज दिला. मात्र पोलिसांनी तो फोटो पाहिल्यानंतर तो बनावट असल्याचं समजलं पोलिसांना. तरुणीनं मोबाईल ॲपवरून तो फोटो एडिट केला होता. तिने तक्रार देण्यापूर्वी आपला लॅपटॉप आणि फोन फॉर्मॅट केला होता. पोलिसांनी CDR call details record, CCTV footage आणि अथंग प्रयत्नांनी प्रकरणाचं सत्य समोर आणलं. आता तरुणीवर खोटी तक्रार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पोलीस मानसोपचार तज्ज्ञांशी बोलून पुढील निर्णय घेणार आहेत आणि जबरदस्तीचा प्रयत्न झाला होता का याचाही तपास करत आहेत. पुणे पोलिसांनी आपल्या कौशल्याने आणि मेहनतीनं या गुंतागुंतीच्या प्रकरणाचं कोडं सोडवलं आहे आणि सत्य जनतेसमोर आणलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.